राज्य सरकारच्या अर्थसंकल्प आणि 18 भाजप आमदारांच्या निलंबनाच्या निषेधात सोमवारी भाजपने आयोजित केलेल्या आंदोलनादरम्यान पोलीस आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक वाद झाला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जवळ झालेल्या या घटनेत मार्केट पोलिसांनी सुमारे ८हून अधिक कार्यकर्त्यांना अटक केली. राज्य सरकारने मांडलेला अर्थसंकल्प हा हिंदू विरोधी असून दलितांच्या निधीचा वापर आपल्या हमी योजनांसाठी केला जात असल्याचा आरोप करीत कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी केली. तसेच तेथे लावलेले हमी योजनांचे बॅनर फाडून संताप व्यक्त केला. यावेळी पोलिसांनी हस्तक्षेप करताच दोन्ही गटांमध्ये वाद झाला. पोलिसांना ढकलाढकली आणि धक्काबुक्की केल्यामुळे मार्केट पोलिसांनी सुमारे ८हून अधिक भाजप कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. राजशेखर हिरेमठ, KMM Marathi, Belgaum.